मीराबाईसाठी घेतो विष प्याला, नाट्या कोनाट्याचा ढोल पिती, कबीराचे मागे विनोदा सेले मुलं उठविले कुंभाराचे. आता तुम्ही दया करा पंढरी राया, तुका विनवी पाया वेळोवेळा. आणि तुम्ही म्हणला तो हे अभंग बरोबर आहे, फक्त फरक एवढंच आहे. म्हणून विचार सांगायचा प्रसंग जर निर्माण झाला, मीराबाईसाठी भगवंतांनी विष प्राशन केलं, पण विष प्राशन केल्याच्या नंतर आता परमात्मा काळा पडला. म्हणून सावळे रुपडे गोजिले सगुण, हे सावळं झालं. पण दुसरा एक मुद्दा ऐका, अजून विष कोणासाठी केला होता? भक्त प्रल्हादासाठी विष केला होता. अजून कोणासाठी? राधेसाठी गरम दूध केला होता. गरम दूध हा राधेला सत्यभामेने दूध दिलं. आई म्हणजे माझ्यापेक्षा सुंदर आहे म्हणून ते बोला, उस ढोंगा परी रस दोये डोंगा काय बोलला सवर दिया नका, नदी ढोंगी परी जल दोये डोंगा काय बोलला सवर दिया नका. राधेला दूध दिलं, पण त्याचा परिणाम भगवंताच्या शरीरावर झाला. भगवंताच्या पायाला, हाताला, अंगाला फोड आले, घशात फोड आले. सत्यभामेने विचारलं, हे कसं झालं देवा? तेव्हा सांगितलं, याचं कारण सांगू, तुम्ही राधेबरोबर केलेला पराक्रम आहे आणि हा पराक्रम केल्यामुळं माझ्या भक्ताला वेदना झाल्या तरी त्या मला सहन कराव्या लागतात. हेच अभंगाच्या पाचव्या चरणात. आम्हा सुख ठेवी आम्हा घाली पाठीकडे, महाराज म्हणतात आम्हा घाली पाठीकडे आपण कळीकाळासे उभे. ज्या ज्या वेळेला आपल्यावर संकट येतं त्या वेळेला भगवान परमात्मा स्वतः पुढे धावतो आणि आपलं रक्षण करतो. म्हणून याचा विचार करत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे कर्मविधी आणि आम्हा उतरी नाभीमध्ये. शब्दशः अभंगाचा भावार्थ थोडक्यात संपवला. वेळेचं भान ठेवायचं. विठोबा रखुमा.
आता भगवंताच्या जन्माचा विचार आपल्याला करायचा. आजचा दिवस म्हणजे राम जन्माचा उत्सवाचा दिवस आहे. घरी अवतार अवतार हातात असताना आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुगर मोही खालीपणा नाव घेता पंढरीला. भगवान परमात्मा जन्माला येतो, पण जन्माला येण्याच्या काही गोष्टी ज्या वेळेला अयोध्या नगरीमध्ये काही गोष्टी होत्या त्यावेळेला ब्राह्मणाची हत्या राजाकडून घडली. राजा दशरथ हा अजराजाचा मुलगा, अजराजाचा मुलगा राजा दशरथ. राजा दशरथ एका दिवशी शिकार शिकार करण्याकरता जंगलात गेला, पण त्या ठिकाणी हरणाची शिकार झाली नाही. मग शिकार कशाची झाली? त्यांनी शिकार करण्याकरता गेला, शिकार मारलीच पाहिजे, शिकारीसाठी प्रयत्न केला. रात्रभर डोळे लावून बसले एका तलावाच्या कडेला. झाडाला पानं होती, पानं बाजूला सारखे तिथंच बसलं, रात्रभर लक्ष लावून ठेवलं. राजा दशरथ शिकार करतोय, पण वाघ येईना, हत्ती येईना, काहीच येईना, आता करावं काय? पण प्रसंग दिवसाचा प्रहार उगवला आणि सकाळच्या प्रहारी एक जण आपल्या आई बापाची कावड घेऊन काशीला जातात. माय पित्याची सेवा देवा सेवा करू द्यावा पुरी विठ्ठला, थांब जरा तू बरी इथेच वाची चंद्रभागा आणि इथेच पंढरी, परतुनी जाता निज भक्ताचे सद्गुण वर्णावे. अशा परिस्थितीमध्ये आई वडिलांनी.
कावड एका झाडाच्या फांदीला अडकवली आणि राजा दशरथ आई श्रावण बाळ आई वडिलांना पाणी आणण्यासाठी गेला. तर नदीच्या सरोवरावर गेल्याच्या नंतर पाणी आणायचं, पण पाणी आणताना जर आपला स्पर्श पाण्याला झाला तर दोष लागला. काय करावं प्रश्न पडला, पाणी तर घेतलं पाहिजे. म्हणून गळ्यातलं जानवर काढलं, एका जाळीला म्हणजे लोट्याला लावलं आणि लोटा त्या पाण्यामध्ये सोडला. जाळी बुडबुडता बुडबुड होते वचन. दशरथाने आवाज कानी ऐकला, शिकार आली म्हणून, आणि बाण सोडला. तो बाण त्या ब्राह्मणाच्या छातीत लागला. त्याचं नाव आहे श्रावण बाळ. श्रावण बाळाच्या छातीमध्ये बाण लागला आणि आई बाबा आई बाबा करत करत श्रावण बाळ तिथंच पडला. शेवटी नाविलाज झाला, आईचा आवाज येतोय, बाबाचा आवाज येतोय, नक्की कोण आहे म्हणून राजा दशरथ धावत पळत गेला. विचारलं कोण? श्रावण बाळ, माझे आई वडील तहानेने व्याकुळ आहेत. राजा, तू अयोध्या नगरीचा जरी राजा असेल तरी एवढं पाणी फक्त माझ्या आई वडिलांना पाज रे बाबा, बाकी मला काही अपेक्षा नाही, माझा तर प्राण जाणार आहे. माझ्या आई वडिलांना दिसत नाही, डोळ्याने आंधळे. ठीक आहे राजा. राजा निघाला, ती जाळी घेऊन गेला, पाणी पाजायचं. आईच्या जवळ गेला, बापाच्या जवळ गेला. पावलांचा आवाज आला. आंधळ्या माणसाचा पाऊल असले की लगेच आपल्या अंगावर महाराज. आवाज आला, बाळा, अरे श्रावण आलास तू? एकही शब्द बोलत नाही. श्रावण आणलंस पाणी? एकही शब्द बोलत नाही. बाळा श्रावणा, जर तू बोलला नाहीस ना, तुझ्या हातचं पाणी सुद्धा आम्हाला नको रे, आम्ही असाच असा ठेवायला सुद्धा तयार आहे रे श्रावणा. बस एवढंच वाक्य मुखात आलं आणि राजा दशरथाचा नाविलाज झाला. सांगितलं, तुमचा श्रावण नाही, अयोध्येचा राजा दशरथ आहे. दशरथ राजा असताना या राजाचा मुलगा मी तुम्हाला पाणी पाजतोय का? माझा बाळ कुठे गेला? मी शिकार करत असताना हरणाची शिकार झाली नाही, पण चुकून तुमच्या मुलाला बाण लागला आणि तुमचा मुलगा मृत्युमुखी पडला. शाप दिला. पुत्र संतती वाचून राहशील. शेवटी राजा दशरथाने विनंती केली, काही करा पण मला उशाप तरी कुठंतरी द्या. म्हणून उशाप दिला. पुत्र होतील राजा चौघे जण. अरे पाणी पाजायला नाही राहणार कोण? हा प्रश्न निर्माण झाला. राजा दशरथ गेला, आपल्या नगरीमध्ये मोठा आनंद झाला. राजाला तीन बायका. तुमचं बरं जीवन वाढले, उपयोग काय त्याचा? राजा दशरथ आपल्या नगरीमध्ये शेवटी काय करावं विलाज नाही. तीन बायका, पहिली पत्नी कौशल्या, दुसरी पत्नी सुमित्रा आणि तिसरी पत्नी कैकेयी. आपल्याकडे नाही कधी. ब्राह्मणाची हत्या झाली म्हणून ब्राह्मण मेला, म्हणून त्या नगरीमध्ये पाऊस पडत नव्हता. म्हणून राजा दशरथानं आपला रथ काढला, वर गेला, शुक्राला रथ केला आणि त्या ठिकाणी सांगितलं पाऊस माझ्या नगरीत पडला पाहिजे. युद्ध केलं, पण त्या युद्धामध्ये रथाचा आक तुटला आणि मग कैकेयीनं मालकाची बाजू सावरण्यासाठी रथाच्या याच्यामध्ये चाकात हात घातला, हात घातला, रथ मोडून धरला, रथ मोडून धरला. रथामध्ये त्या युद्धामध्ये राजा दशरथ विजयी झाला आणि विजयी झालेला राजा दशरथानं मग काय करावं, कैकेयीला सांगितलं माग तुला काय मागायचं, मी प्रसन्न आहे. आता काय मागते? नवऱ्याने सांगितलं मी प्रसन्न आहे, काय मागायचं ते मागा. हे दुसरं तिसरं काय नाही म्हणणार, साडी ते चांगले झालं कामाचं भेटलं प्रसंग आहे. आणि मग राजा तिनं सांगितलं, जेव्हा राजा वेळ येईल त्या वेळेला मी तुझ्याकडून ते माझे दोन वर मागून घेईन. दोन वर मागून घेण्यासाठी काही काही थांबले, वचन घेतलं आणि निघून गेले. पुढे काय झालं, आपल्याला पुत्र संतान होत नाही, आता काय करावं, शापित झालं ना, मग शाप लागला आता ते पुत्र संतान होण्यासाठी. मग काय करायचं, तर पुत्र कामेष्टी यत्न करावा लागत. हे गुरुनं सांगितलं. गुरु गुरु वशिष्ठ सांगितलं बघा, सांगितलं यत्न करावा लागल. पाळीस नावाचा प्रसाद दिला. विठाला विठाला. हो सांगितलं राजा, हा प्रसाद तुझ्या तिन्ही राण्यांना द्यायचा, पण विलंब न करता खाऊन घ्यायचं. यांच्यात लई चर्चा चालत असते, लई लई बोलतील, लई केळाचं तोंड टाकायचा चालल्या तरी बोलतील, दूध धुवायचा चालल्या तरी बोलतील. बरोबर. विभंडक ऋषी प्रसन्न झाले, यज्ञ पुत्र कामेष्टी यज्ञ केला. यज्ञातून पायीस नावाचा प्रसाद वर आला. साधे ब्राह्मण होते आपल्यासारखे, ते दशग्रंथी ब्राह्मण होते महाराज. त्यांनी यज्ञ केल्यावर यज्ञ सफल झाला. पण ते ज्या वेळेला सफल झालं त्याच्यातून पुत्र कामेष्टी यज्ञातून अग्नी नारायणाला पायीस नावाचा प्रसाद दिला. पायीस नावाचा प्रसाद आपल्या राण्यांना द्यायचा म्हणून तो दिला. पण तिघींना सारखे तीन तुकडे करून दिले. पण तीन तुकडे दिल्याच्या नंतर प्रसंग निर्माण झाला. काही काहीच्या मनात शंका आली.
बाई कुठं पोरं होत्यात का? कसं काय यांचं म्हणणं आहे? आणि तिला तिच्या मनात पालखी उतरली आणि प्रसाद खाण्यासाठी विलंब लागायला लागला. तेवढ्यामध्ये सुवर्चना नावाची गार आकाशामध्ये फिरत होती. देवलोकामध्ये दारू पिऊन नाचताना चुकली, म्हणून तिला शाप दिला, जा अयोध्येमध्ये राजा दशरथाच्या वाड्याजवळ तू गिरत्या घाशी जेव्हा अग्नी नारायण पायीस देईल त्या वेळेला त्या पायीस तू एक घास उचलून ज्या वेळेला नेऊन अंजलीच्या हातावर ठेवशील त्याच वेळेला तुझा उद्धार होईल. विठ्ठला विठ्ठला. आणि मग तो पायी अन्न पदार्थ हातामध्ये होता, तो प्रसाद हातात होता. जसं तिकडून धावत पळत आलं तसंच मात्र काय झालं असेल, काही काहीला खायला उशीर झाला. मग महाराज म्हणतात पिंड घाली अंजनीना तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले. आणि मग काय, तो पिंड जसा होता तसा उचलून नेला. नेल्याच्या नंतर अंजनी माता तप करीत होती, तिच्या हातामध्ये सोडून दिला. पण सोडून दिला, इकडे काय परिस्थिती, दोघी बहिणींना जरा वाईट वाटलं, काही काही सुमित्रेला, बाई आता कसं करायचं, ही काही काही हिनं तर सगळं विलंब केला, पण आता नाविलाज आहे, आपण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून काही काही कौशल्या ही कशी होती, सोजवळ होती, समंजस होती. तिनं अर्धा भाग कैकेयीच्या हातात आणि अर्धा भाग पुन्हा सुमित्रेने दिला. मग आता तिनं दिलं, मग मी कशात घेऊ, मी पण देते. तिनं अर्ध, हिनं अर्ध, दोन्ही विलंब न करता ते दोन्ही पायरीचे अर्धे अर्धे भाग खाऊन घेतले. आणि मग मात्र काय सांगू, परिस्थिती अशी बदल झाला, काय बदल झाला. काही दिवसामध्ये राणीला दिवस दिले नाही, कारण तो दिवसच फार वेगळा होता. कोणता दिवस होता? उत्तम हा चरित्र. ब्रह्मनाथ महाराज पवनसुत हनुमान की. श्रीराम जय राम.
आता मी म्हणायच्या ऐवजी तुम्ही म्हणायचं. सगळ्यांनी मोठ्याने मोठ्या आवाजात बघू द्या कोणाचं. एकदा महिला, एकदा पुरुष. प्रभू रामचंद्र भगवान की जय. इथून तुम्ही घ्या.
नानाचे पहिले देवाला.
तुम्ही काय करत होते?
निर्मलाची नाणी.
ये इकडे पटापट आणि लोकांना दर्शनाला द्यायचं बरं का. हा. सर बोल. व्यवस्थित धरायचं देव. हे बघ, असं धरायचं. हा. तू आता इथं थांब. आता कीर्तनकारांना दर्शन द्यायचं आणि सगळ्या लोकांना, पब्लिकांना.